चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं फिर्यादी प्रशांत सुधाकर गोल्हार, राहणार खरजई नाका, चाळीसगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 21/1/2025 रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीने दिलेली तक्रार अशी की त्यांनी एक अनोळखी आयशर गाडी MH 41 AU 5954 वरील चालक याच्याकडे पातोंडा, तालुका चाळीसगाव येथून त्यांचा 7 लाख रुपये किमतीचा 100 क्विंटल कापूस हा दसा गुजरात इथं विक्रीकरता त्यांच्या आयशर गाडीत भरून पाठवला होता. परंतु नमूद वाहनावरील अनोळखी आरोपी यानं कापूस गाडीत भरून घेताना त्याच्या गाडीस बनावट नंबर MH 41 AU 5954 ही प्लेट लावली होती. तसंच गाडी भरून घेतल्यानंतर त्याचा मोबाईल दिनांक 20/1/2025 रोजी बंद करून सदर माल हा परस्पर त्याच्या फायद्याकरता विक्री करून त्यातून मिळालेल्या पैशांचा अपहार केला. अशी फिर्यादी यांची तक्रार नोंदवून घेतल्यानंतर सदरचा गुन्हा पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी यांच्याकडे दिला असता त्यांनी वरिष्ठांच्या सूचना तसंच मार्गदर्शनाप्रमाणे सदर गुन्ह्यासंबंधी तांत्रिक विश्लेषण केलं असता असं दिसून आलं की अनोळखी आरोपीनं गाडीत माल भरताना फिर्यादीसोबत संपर्क करण्यासाठी वापरलेला मोबाईल नंबर हा पंचवटी नाशिक येथील एका भिकाऱ्याकडून चोरी केला असून सदर मोबाईलचा वापर त्यानं गुन्हा करतेवेळी केला. तसंच सदर मोबाईल फोन त्यानं तपासाची दिशा भरकटावी याकरता एका गुजरातला जाणाऱ्या वाहनात ठेवून देऊन सदर मोबाईलचे शेवटचं लोकेशन सोनगड गुजरात इथं दिसत होतं. त्यानंतर आरोपी हा नाशिक येथील असावा असं संशयावरून सदर गुन्ह्यात व्यावसायिक कौशल्य वापरून आरोपीबाबत माहिती प्राप्त करून नमूद गुन्ह्यातील अनोळखी आरोपी दीपक नामदेव बागुल, वय 35 वर्ष, धंदा चालक, विद्यानगर हाऊसिंग सोसायटी, धात्रक फाटा, नाशिक याचा सहभाग निष्पन्न झाल्यानं त्याला गुन्ह्यात दिनांक 25/1/2025 रोजी अटक करून त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील अपहार केलेला 7 लाख रुपये किमतीचा 100 क्विंटल कापूस तसंच सदर माल विक्री करून मिळालेल्या पैशांपैकी 70,000 रुपये तसंच त्याने गुन्ह्यात वापरलेला वाहन क्रमांक MH 41 AU 2324 हे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आले. तसंच आरोपीनं सदर वाहनातील माल हा सिल्लोड येथील जिनिंगमध्ये विक्री केला असून सदर माल विक्री करताना देखील त्यानं त्याच्याकडील वाहनास बनावट क्रमांक MH 10 CK 0591 हा ॲक्टिवाचा नंबर वापरलेला दिसून आला. त्याचं वाहन जप्त करताना त्याच्या वाहनात सदर बनावट नंबर प्लेट देखील मिळून आल्या. नमूद आरोपीकडे केलेल्या तपासादरम्यान गुन्हा करताना त्यास अजून इतर एका आरोपीनं मदत केली आहे. तसंच त्याचा देखील सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं असून त्याचा शोध घेऊन त्यास देखील नमूद गुन्ह्यात अटक करीत आहोत. नमूद गुन्ह्यातील आरोपीबाबत काही एक माहिती नसताना कौशल्यपूर्ण तपास करून आरोपीचा शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणला असून सदरची कामगिरी ही डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, राजेश सिंह चंदेल, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनावरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, पोलीस उपनिरीक्षक Yogesh Mali, police constable Amol Bhosale, police constable Nilesh Patil, Ganesh Kuwar, Gaurav Patil अशांनी केली. Tushar Somvanshi, Chalisgaon speed news, Chalisgaon.